नमस्कार. एका 90 वर्षीय ज्येष्ठ अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने त्याच्या चाहत्यांना व कुटुंबियांना जबर धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, स्टेज, टेलिव्हिजन आणि चित्रपटातील आपल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ अभिनेते timothy west यांचे दुःखद निधन झाले आहे. 90व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांची पत्नी देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. timothy वेस्टची मनोरंजन क्षेत्रातील कारकीर्द ही 6 दशकांहून अधिक काळ टिकली. ते टेलिव्हिजन विश्वातील एक सुप्रसिद्ध चेहरा होते. त्यांनी अनेक चित्रपट व TV मालिकेत दर्जेदार भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अशा मृत्यूने त्यांच्या अनेक चाहत्यांची मने ही दुखावली गेली आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे timothy west यांना भावपूर्ण श्रद्धांजली.